नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास यावरील काही महत्त्वपूर्ण प्रश्न अभ्यासणार आहोत. चला तर मग आपल्या प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, महात्मा फुले महात्मा फुलेंच्या ब्राह्मणाचे कसब या ग्रंथास रिकामी जागा यांनी प्रस्तावना दिली. तर कुणी प्रस्तावना दिली? तर बाबा पद्मनजी यांनी. प्रश्न क्रमांक दोन, सत्यवादी व कुटुंबमित्र चे संपादन यांनी केले. कुणी केले? बाबा पद्मनजी यांनी. प्रश्न क्रमांक तीन, सन अठराशे ब्याऐंशीमध्ये पुण्यात फिमेल हायस्कूलच्या स्थापनेत रिकामी जागा यांचा सहभाग होता. तर न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांचा सहभाग होता. प्रश्न क्रमांक चार, एकतीस डिसेंबर अठराशे सदुसष्ट रोजी प्रार्थना समाजाची स्थापना रिकामी जागा यांच्या घरी झाली. तर डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांच्या घरी प्रार्थना समाजाची स्थापना झाली. कधी झाली? एकतीस डिसेंबर अठराशे सदुसष्टमध्ये. समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, वेद, शास्त्र, पुराणे यांच्या आधारे विधवा विवाहाचा विधवा विवाहास शास्त्राचा आधार असल्याचे रिकामी जागा यांनी स्पष्ट केले. तर वेद, शास्त्र, पुराणे यांचा विधवा विवाहास विवाहास आधार आहे असं न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी स्पष्ट केले. प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक सहा, लोकहितवादीमध्ये रिकामी जागा यांनी लेखन केले. तर कुणी केले? गोपाळ कृष्ण गोखले यांनी. प्रश्न क्रमांक सात, सन अठराशे नव्वदमध्ये देशाच्या औद्योगिक विकासासाठी रिकामी जागा यांनी औद्योगिक परिषदेचे आयोजन केले होते. तर अठराशे नव्वदमध्ये औद्योगिक परिषदेचे आयोजन कोणी केले होते? न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी. प्रश्न क्रमांक आठ, विचारांना कृतीची जोड देत आपल्या विधवा मुलीचा पुनर्विवाह त्यांनी घडवून आणला.
ते समाज सुधारक कोण होते? तर डॉक्टर राघो भांडारकर, ज्यांनी आपल्या कृ विचारांना कृतीची जोड देत विधवा मुलीचा पुनर्विवाह घडवून आणला होता. प्रश्न क्रमांक नऊ, इंडियन स्पेक्टेटर इंडियन स्पेक्टेटर नावाचे साप्ताहिक आणि नीतिविनोद हे ग्रंथ रिकामी जागा कुणी लिहिले? तर डॉक्टर बेहरामजी मलबारी यांनी. प्रश्न क्रमांक दहा, बालविवाह आणि लादलेले सक्तीचे वैधव्य या विरोधात ज्यांनी कार्य केले त्यांना बालविवाह विरोधी चळवळीचे प्रवर्तक म्हणून ओळखले जाते. तर बालविवाह आणि लादलेले सक्तीचे वैधव्य या विरोधात कोणी कार्य केले? तर डॉक्टर बेहरामजी मलबारी यांनी. प्रश्न क्रमांक अकरा, विष्णुशास्त्री चिपळूणकरांच्या निबंधमालेचा प्रभाव रिकामी जागा सुधारकावर होता. तर विष्णुशास्त्री चिपळूणकरांच्या निबंधमालेचा प्रभाव गोपाळ गणेश आगरकर यांच्या या समाज सुधारकावर झालेला होता. प्रश्न क्रमांक बारा, विष्णुशास्त्री चिपळूणकरांच्या स्मरणार्थ नूतन मराठी विद्यालयाची स्थापना रिकामी जागा यांनी केली. तर कुणी केली? गोपाळ गणेश आगरकर यांनी केली. प्रश्न क्रमांक तेरा, समता संघाच्या विचारांचा प्रचार करण्यासाठी मानवी समता मानवी समता हे वृत्तपत्र यांनी सुरू केले. तर कुणी केले सुरू? समता संघाच्या विचाराचा प्रचार करण्यासाठी मानवी समता हे वृत्तपत्र महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी एकोणीसशे चौवेचाळीसला समता संघ या याची सुरुवात केली.
प्रश्न क्रमांक चौदा, लुकिंग बॅक हे आत्मवृत्त कोणाचे आहे? तर लुकिंग बॅक हे आत्मवृत्त महर्षी धोंडो केशव कर्वे यांचे आहे. माझी साक्ष हे आत्मवृत्त कोणाचे आहे? तर माझी साक्ष हे आत्मवृत्त पंडिता रमाबाई यांचे आहे. प्रश्न क्रमांक सोळा, स्त्री धर्मनीती व उच्चवर्णीय हिंदू स्त्री असे अशी कोणाची ओळख आहे, कोण्या लेखिकेची? तर पंडिता रमाबाई यांना ओळखले जाते स्त्री धर्मनीती व उच्चवर्णीय हिंदू स्त्री या ना नावाने. प्रश्न क्रमांक सतरा, सन एकोणीसशे चारच्या सामाजिक परिषदेचे अध्यक्ष कोण होते? सन एकोणीसशे चारच्या सामाजिक परिषदेचे अध्यक्ष हे सयाजीराव गायकवाड होते. प्रश्न क्रमांक अठरा, महात्मा फुलेंच्या शेतकऱ्याचा आसूड या पुस्तक प्रकाशनास कोणी मदत केली होती? तर सयाजीराव गायकवाड यांनी मदत केली होती. प्रश्न क्रमांक एकोणीस, अमेरिकन युनिटेरियन असोसिएशनची शिष्यवृत्ती मिळवून रिकामी जागा हे ऑक्सफर्ड विद्यापीठात शिक्षणासाठी गेले होते. तर अमेरिकन युनिटेरियन असोसिएशनची शिष्यवृत्ती मिळवून विठ्ठल रामजी शिंदे हे ऑक्सफर्ड विद ऑक्सफर्ड विद्यापीठात शिक्षणासाठी गेले होते. प्रश्न क्रमांक वीस, माझ्या आठवणी व अनुभव हे आत्मचरित्र कुणाचे आहे? तर विठ्ठल रामजी शिंदे यांचे. प्रश्न क्रमांक एकवीस, सिद्धांत विजय या ग्रंथाचे लेखन कोणी केले? तर सिद्धांत विजय या ग्रंथाचे लेखन छत्रपती शाहू महाराज यांनी केले. प्रश्न क्रमांक बावीस, छत्रपती शाहूंना राजश्री ही पदवी कोणी दिली? तर कुर्मी क्षत्रिय परिषद परिषदेने छत्रपती शाहूंना राजश्री ही पदवी दिली.
प्रश्न क्रमांक तेवीस, आपल्या संस्थानात शाहू महाराजांनी विधवा पुनर्विवाह कायदा रिकामी जागा साली पास केला. तर शाहू महाराजांनी आपल्या संस्थानात विधवा पुनर्विवाह कायदा हा सन एकोणीसशे सोळामध्ये पास केला. प्रश्न क्रमांक चोवीस, शेतकऱ्यांचे स्वराज्य हा ग्रंथ रिकामी जागा यांनी शाहूंना अर्पण केला. तर शेतकऱ्यांचे स्वराज्य हा ग्रंथ शाहूंना कोणी अर्पण केला? तर केशव सीताराम ठाकरे, त्यांनाच आपण प्रबोधनकार ठाकरे असं म्हणतो, यांनी शाहूंना अर्पण केला. प्रश्न क्रमांक पंचवीस, संतती नियमन विचार व आचार या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर रघुनाथ धोंडो कर्वे, महर्षी धोंडो केशव कर्वे यांचे सुपुत्र यांनी संतती नियमन विचार व आचार या पुस्तकाचे लेखन केले. प्रश्न क्रमांक सव्वीस, रिकामी जागा यांना संतती नियमनाचे भारतातील आद्य प्रवर्तक म्हणून ओळखले जाते व समाज स्वास्थ्य मासिक सुद्धा त्यांनी सुरू केले. तर आत्ताच आपण वरच्या प्रश्नामध्ये बघितलं तर संतती नियमनाचे भारतातील आद्य प्रवर्तक व समाज स्वास्थ्य मासिका ज्यांनी सुरू केले असे कोण आहेत? रघुनाथ धोंडो कर्वे आहेत. प्रश्न क्रमांक सत्तावीस, यांनी राष्ट्रभक्त समूह या गुप्त संघटनेची स्थापना अठराशे नव्याण्णवमध्ये केली. तर कुणी केली? राष्ट्रभक्त समूह या गुप्त संघटनेची स्थापना अठराशे नव्याण्णवमध्ये विनायक दामोदर सावरकर यांनी केली. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, जातीभेद निर्मूलनासाठी स्वातंत्र्यवीर सावरकरांनी रत्नागिरीत पतितपावन मंदिराची स्थापना केली. त्यांच्या जीर्णोद्धारासाठी रिकामी जागा यांना आमंत्रित केले होते. तर स्वातंत्र्यवीर सावरकरांनी रत्नागिरीत पतितपावन मंदिराच्या स्थाप मंदिर स्थापना केली, त्याच्या जीर्णोद्धारासाठी कुणाला बोलो बोलावले होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आमंत्रित केले होते. प्रश्न क्रमांक एकोणतीस, स्वामी श्रद्धानंदाच्या स्मरणार्थ श्रद्धानंद हे साप्ताहिक रिकामी जागा यांनी सुरू केले. तर स्वामी श्रद्धानंदांच्या स्मरणार्थ श्रद्धानंद हे साप्ताहिक विनायक दामोदर सावरकर यांनी सुरू केले होते. प्रश्न क्रमांक तीस, यांनी शालेय वयातच स्वदेशीचा फटका व स्वातंत्र्याचे स्रोत यांची रचना केली. तर कोणी केली? विनायक दामोदर सावरकर यांनी केली. अशा प्रकारे आपण आज आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास यावरील काही महत्त्वपूर्ण प्रश्न प्रश्न अभ्यासले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.